सरकार होश में आओ। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत। आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद। अरे कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्च्या खाली करो। हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्च्या खाली करो।
तालुक्यातील आशा वर्कर्स कार्यकर्त्या महिलांनी विविध मागण्यांसाठी पुकारला बेमुदत संप. प्रांत अधिकारी यांना निवेदन. आज 19 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजेपासून आशा वर्कर्स व गट प्रवर्तक कार्यकर्त्या महिलांनी प्रलंबित मागण्यांसाठी आणि राजू देसले यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्यावेळी करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ शिरपूर प्रांत अधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करून प्रांत अधिकारी यांच्यामार्फत सरकारला निवेदन दिलं. याप्रसंगी तालुक्यातील आशा वर्कर्स व गट प्रवर्तक कर्मचारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याबाबत आशा व गट प्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या तालुका पदाधिकारी महिलांनी प्रलंबित मागण्यांसंदर्भात सविस्तर माहिती दिली.
मी स्मिता दोरिक, आशा कार्यकर्ती आहे. आमचा 18 ऑक्टोबरपासून बेमुदत संप पुकारला होता. हा संप आमचा 9 नोव्हेंबरला स्थगित झाला. त्यावेळेस शासनाने आम्हाला आशांना 7,000 रुपये तर गट प्रवर्तकांना 8,000 रुपये मानधनवाढ मंजूर केली होती. तसेच दिवाळी भाऊबीज 2,000 रुपये देण्याचे सांगितले होते. परंतु अद्याप 2 महिने झाले तरी शासनाने आम्हाला मंजुरी दिली नाही, GRवर सही केली नाही. तसेच आमच्यासाठी जे आमचे युनियनचे कार्याध्यक्ष लढत होते राजू देसले सर म्हणून, त्यांनी नरेंद्र मोदी सरकारला भेटण्यासाठी शासनाकडून वेळ मागितली होती. ते नाशिक दौऱ्यावर येणार होते, पण त्यांनी नाशिक दौऱ्यावर येताना राजू देसले सरांना वेळ दिली नाही. तसेच त्यांना त्यांनी एक दिवसाची अटक केली. तर मला असं म्हणायचं आहे, सरकार म्हणतं की आम्ही स्त्रियांसाठी सरकार म्हणतं आम्ही स्त्रियांचं काय म्हणतात गं?
बेटी बचाओ बेटी.
मला पण आठवण पडून गेले.
पुनरुत्थान काहीतरी ते शब्द.
सरकारचं बेटी बचाओ बेटी पढाओ.
पुनरुत्थान का काहीतरी ना.
सरकार.
महिला पुनरुत्थान.
माझ्या पुढे घ्या.
हां, महिला सबलीकरण.
सरकार म्हणतं आम्ही महिलांचं सबलीकरण करतो, पण दुसरीकडे सरकार त्याच महिलांवर अन्याय करत आहे. त्यांना मानधन लागू करत नाही आहे आणि त्यांच्या विरोधात जर आम्ही आवाज उठवत आहे तर आमचा आवाज हा सरकार दाबण्याचा प्रयत्न करत आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे राजू देसले सर हे जे 25 वर्षापासून असंघटित कामगारांसाठी लढत होते, त्यांना त्यांनी एक दिवसाची बंदिस्त कोठडीत त्यांना ठेवण्यात आले. त्यांना अपमानास्पद वागणूक दिली, त्यांना तिथे जेवणही दिले गेले नाही. आजचं हे जे आंदोलन आहे ते आंदोलन आम्ही सरकारच्या निषेधात करीत आहोत. आम्ही शासनाला सांगत आहोत की त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर झालेल्या अन्यायाला त्यांनी चौकशी करून पोलिसांवर चौकशी करून त्यांना त्यांनी स्थगित करावं आणि आमच्या नेत्यांना न्याय मिळवून द्यावा. आम्ही त्यांच्या या सरकारच्या धोरणाविरुद्ध आम्ही आजचे हे आंदोलन करीत आहोत. हे आंदोलन जाहीर निषेध आहे.